इथं पाणी इथपर्यंत आलं, इथपर्यंत.
ते साहेब.
हा?
इथं
नदीच आहे का?
या एक इथून एक नदी आहे.
आता या पुलावरून आलो, काय म्हणतात पुलावर आलो, त्याचं पाणी इकडं.
पाणी
दुपारी प्रॉब्लेम नाही, आता पाणी ओसरलं, पाणी जाऊ शकतं.
ते हमेशासाठी
आता कसं आहे सर, आता कसं साहेब बघा.
आता मला हे सांगा, नाही
एक जणच बोला.
हो ना सर,
आता त्या आता या, या मेंढल्या नाल्यावरून आता इकडे आलो मी, तर त्यासाठी आपल्याला गाळ काढण्यासाठी, कारण मेन उंची वाढवून हा एक भाग जरी असला तरी गाळ काढला आणि त्यातले जे हे जर केलं, नदी खोल केली तर एवढं पाणी येणार नाही जसं दिसतं ते.
हो ना, हो ना. नाही ना सर, कसं आहे, दोन नदी आहेत,
साहेब एक अडचण आहे.
हा, आता याला काय आपण मेंढल्याच आहे ही नदी.
एक नदी नदी आहे एक मेनला नाला आहे, कोंड्यावणे खाली जाते.
आता ही पहिली वेळ की अगोदर झालं?
नाही, दोन हजार एक पासून
नाही ना सर, पहिलं पण नाही सर, हेच
हा
प्रत्येक वर्षी पाणी येते साहेब,
हेच कंडिशन खूप दिवसा प्रत्येक वेळेस सर हेच कंडिशन आहे.
हा
पण गावात येत नाही.
जवळपास आमच्या गावात सर पूर्णतः जमीन पाण्याखाली जाते आणि या मेंढल्याचा जे सर नाला जे आहे त्याचा एक गाला पूर्ण जे पाणी जमा होत आहे शेतीचं, अतिवृष्टीला आपण नाही रोखू शकत, जमा होलेलं पाणी स्टॉक खाली काढून घ्या सर.
हा हा
एक जे नदीचा नाला वाढीला मेंढल्याच्या ब्रिजवर एक मोठा गाला करा सर.
एक जणच बोला.
हा हा मेंढल्या मेंढल्या पुलाचा, मेंढल्या पुलाचा
मेंढल्या
काय करा म्हणता?
एक गाला वाढवावा लागतो सर, पाणी जास्त जमा होत
एक एक गाला वाढवायचा.
त्याला दोनच गाली आहेत साहेब.
पीडब्ल्यूडीचं कोण
ते पुलाचा सर.
हे जर ऐकून घ्या,
हा हा ना, आणि आणि मेंढल्याचा सर एक नाला आहे पास करा.
आपल्यामधलं सांगा, ते मेन प्रॉब्लेम आहे.
आता ते मेंढल्याच्या पुढे एक बंधारा बनलेला नाही का, जुन्या पुलाच्या पुढे बंधारा, आणि ते
हा
बंधाऱ्याचं नाव काही अय बंधाऱ्याचं काही नाही.
बंधारा बंधाऱ्यामुळे पाण्याचा तुंबारा जास्त व्हायला. ते खड्डा हे जुन्या पुलाला.
आणि सर एक काय करा, जे या शासनाने जे आपल्या ते नळ्याचे फुलं केले आहेत, नळ्याचे सर फुलं काढून उडते फुलं करा, कारण पाणी पास होत आहे सर.
बॉक्स टाईप बांधणार
बॉक्स टाईप पाणी करा दोन्ही जागी सर, दोन जागी नळ्याचे फुलं आहेत सर, जवळपास बारा बारा नळ्या टाकल्या, ती एकही नळी काम येत नाही सर, पूर्णतः नळ्यामध्ये गेल्यात, रोडमुळे पाणी साचत आहे सर. आणि हे लवण सर पार सेनी पारडी भोगावणे नंदी सर लवण मोठा आहे सर माझ्या गावात. आता सर तिकूनचे माझे घर आहेत, घराला पाण्यात येड आहे मॅडम, कुठून आहे?
तुम्ही तसे एस डी आले का?
अगोदर एकदा तिथलं सांगायचे मोठ्या रोडचं,
नाही नाही, ऐक ऐक, माझं सजेशन असं आहे, ऐकून घ्या,
हो ना, मोठ्या रोड सांगितलं साहेबांना गाला वाढण्या.
काय ते नाही लक्ष.
अंदाज मला आलाय, ड्रोननी जरा फोटो काढून घ्या ना, हे इकडचं आणि तिकडचं दोन्ही, थोडंसं करेक्ट आयडिया येईल काय आहे ते.
हा
मला समजतंय काय म्हणतात. ॲक्च्युली आपल्याला कुठं कुठं खोलीकरण करायची गरज आहे, कुठे कुठं पुलाचं बॉक्स म्हणजे नळ्या
हा
पुलाचे
कंड्या काढून तिकडं मोठं स्ट्रक्चर बॉक्स स्ट्रक्चर टाकायची गरज आहे आणि रस्ता कुठल्या सेक्शनला वर गेला आहे, जर प्रत्यक्ष पाहणी करून घ्या, हे पाहायला पाहिजे.
हा हा
कसं हे आता ठीक आहे, आपण काहीतरी माणसं काढली, पाणी कमी झालं, पण कधी याच्यापेक्षा जास्त धोका झाला तर काही सांगता येत नाही काय होऊ शकतं. माझं म्हणणं जरा प्रत्यक्ष पाहणी करा, फोटो काढा,
मागच्या एका महिन्याखाली मी ग्राम महसूल अधिकारी इथले आहे सर. मागच्या एक महिन्याखाली आपले एस डी ओ साहेबांनी याची बाबत मीटिंग घेतली सर. आणि जे खोलीकरणाच्या बाबत आम्हाला ग्राम महसूल अधिकारी
पैसे मला वाटतं काहीतरी पन्नास एक लाख रुपये का किती लक्षात नाही मला.
हा सर, ते खोलीकरणाच्या बाबतीत आम्ही नकाशा वाईज आम्ही दिलेत, गट वाईज शेतकरी किती आहेत ते
पैसे मंजूर झाले, फक्त या मेंढल्यासाठी पैसे मागे या एक या या पॉईंटला ब्रिजला मी दोनदा पाहून गेलो, मला माहिती आहे विषय काय. मत जनरली पडते की तुझं पण गाळ काढत नाही इथे.
सर, गाळ काढण्यासाठीच मीटिंग बोलवली
हो ना, पैसे दिलेत ना माझ्या माहितीप्रमाणे पैसे दिलेले आहेत त्या कामात.
ते ते त्यांना माहीत आहे सरांना ते डेमॉन्स्ट्रेशन.
तेरा गावात अकरा गावामध्ये अकरा गावामध्ये आहेत जलसंधारण.
हा? म्हणजे तर ते पैसे दिलेले आहेत, मला अमाऊंट लक्षात नाही काय.
चार कोटी तेरा लाख.
हा?
चार कोटी आहेत अकरा गाव.
म्हणजे काय असेल तर ते पैशाचे वापर टेंडर काढलेलं आवड काम आवड पण झालं, फक्त ते पावसामुळे थांबलंय आणि पावसात काही करता येत नाही, त्यामुळे पाऊस संपला की ते करायचं आहे. मला काम सुरू करायच्या अगोदर कन्फर्म करून घ्या कुठे कुठे आता यांचं म्हणणं आहे की पुलाची तुम्ही जे बोला ते सांगतो तुम्ही, ते दोन्हीकडचे पूल, इकडचा पूल आणि तिकडचा पूल, ते जरा बघून घ्या. तिकडं आपल्याला जर पाईप बंद काढावं लागत असेल तर काढून टाकलं पाहिजे आणि तिथं बॉक्स टाईप स्ट्रक्चर करायची गरज आहे. तो निर्णय पीडब्ल्यूडीला घ्या, पण करावं लागेल, नाही हे प्रॉब्लेम होणार नाही. हा एक झाला मुद्दा. रस्ता उंच झाल्यामुळे कुठे प्रॉब्लेम आहे सेक्शन मला लक्षात येईल ना, बघून घ्या आणि मला सांग, फोटो काढा प्रत्येक किती हाईट वाढली काय आहे, ग्राउंड लेवल शेतीचे लेवल किती, पुलाचे आपले रस्ते लेवल किती, डिफरन्स किती आहे. आणि हे म्हणतात जे बरोबर असलं काहीतरी निर्णय घ्यावा लागेल काहीतरी, किंवा पाणी काढून द्या, काहीतरी काहीतरी करावं लागेल काहीतरी. तर तो एक विषय आहे. आणि शेतीचा आपण सर्वे करतोच आता काय
सर, अनुदान वाटप पण म्हणजे केवायसी ला अनुदान टाकलेलं आहे आपण, केवायसी पण होत आहे शेतकऱ्याचं.
बरं.
नव्वद पंच्याण्णव टक्के आपण शेतकरी बाधित दाखवलं.
पाणी तर हे गावच वेढल्या गेलो होतं काय. आता मला सांगा, गाव वेढलं जायची पहिले वेळ आहे का अगोदर झालं?
सर,
प्रत्येक वर्षी
गावाच्या
सगळ्यात जास्त यावेळेस झालं.
दोन हजार दोन मध्ये जसा पूर आलता तसा यावेळेस.
आता यांना समजा माझा प्रश्न एवढा आहे, एक मिनिट ऐका, माझा प्रश्न असा, जर असा प्रसंग आला हे गावाला बाहेर कसं काढायचं?
सर, गावाला
कुठला रस्ता असा केला पाहिजे अशा प्रसंगाला गाव जे बंद व्हायला लागलं चौकडून पाणी आल्यामुळे, तर पर्याय कुठला आहे का?
शेतरस्ता गेला की नाही सिमेंट रोड, ते गणपूरला टच करता येते. म्हणजे तापडीनं जायचं म्हणलं तर लवकर हे रस्ता कुठं नाला नाही.
तिथे पण पुढे पूर येणारच ना, तिथे पण पुढे तिथे पण पुढे पूर येणार.
गावाला यायला कुठून तरी बाहेर यायला किंवा जायला सोय पाहिजे.
नाही, नाही, हे रोड
ऐका, ऐका, ऐका. एक मिनिट ऐका. असं आहे, एक तर पर्याय कुठे निघत असेल तर पर्याय आपण काढायला तयार आहोत. म्हणजे बुवा आता दरवेळेस गावात बंद झालं यायचं कसं नाही, किंवा तुम्हाला बाहेर काढायचं
आमच्या मंदिराच्या पाठीमागून रस्ता गेलेला आहे.
ऐका, माझा प्रश्न पूर्ण समजून घ्या. असा प्रसंग आला तर या- यायला काही विमानाशिवाय येऊ, म्हणजे हेलिकॉप्टरशिवाय येऊ शकत नाही. रात्री हेलिकॉप्टर येऊ शकत नाही. रात्री काही करता येत नाही. माझा प्रश्न तुम्हाला एवढाच आहे, आपल्याकडे पर्याय कुठला आहे का की ज्याच्यामुळे आपल्याला गावातून बाहेर जायला यायला पर्याय रस्ता देता देता येईल?
आहे सर.
तुम्ही
आम्ही गेल्या वेळेस तुम्ही आले
हे भविष्यात असं होऊ नये याची उंची आपल्याला अशी पाहिजे की पाण्याने जरी गाव वेढला गेलं तर अमुक रस्त्याने बाहेर पडता.
तो एक रस्ता आहे की आपण जे गणपूर शिव रस्ता आहे तिथपर्यंत अटॅच केलं तर आपण पर्याय मार्ग
असं काय करणं शक्य आहे का?
ते होते.
शंभर टक्के पर्याय नाही. हा रस्ता
अर्धापूर रस्ता डांबर रस्ता झाला साहेब.
जाते रस्ता म्हणजे पाणी होत नाही.
पाणी येत नाही त्या हा, पाणी येत नाही त्या रस्त्यावर.
तेवढंच आमच्या गावात क्षेत्र आहे, तिथं पाणी येत नाही.
आता-
मग आता एक एक एवढंच क्षेत्र आहे फक्त, तिथं पाणी येत नाही. बाकी आमच्या गाव नव्याण्णव टक्के गेले पाणी, फक्त ते रस्ता आहे, तेवढंच पाणी येत नाही.
त्याला विचारतो मी, ऐकून घ्या. पुनर्वसन म्हणजे एवढं सोपं काम नाही, पूर्ण गावाला जावं लागतं. ऐकून घ्या.
हा, येत नाही. तर त्या रस्त्यामुळे गाव गावातून बाहेर पडत नाही.
तुम्हाला सोपा मार्ग म्हणजे पर्यायी रस्ता कुठं निघत असेल की जे पाण्याखालीच बुडणार नाही आणि गाव वेढल्या जाणार नाही, असा पर्यायी रस्ता काढता येईल तर त्याला आपण प्रथम प्राधान्य देऊ. आता हे जे म्हणतात हे कितपत बरोबर आहे हे तुम्हाला मोजणी केल्याशिवाय, त्याची लेवल पाहिल्याशिवाय आणि पाणी आजचं एफ आय आजचं जे फ्लड लेवल आहे ते लक्षात घेऊन तुम्हाला अं, रस्ता कुठून सोयीचा होईल काढल्यामुळे आणि किती उंचीला पाहिजे हे सगळं बघावं लागतं. तर उंची जर नाही मॅच झाली तर पाणी मग ते समर होऊन जाईल. त्यामुळे ते बघून घ्या. आपण त्याला मंजुरी घ्यायची असेल तर त्या प्रयत्न करावा लागेल. म्हणजे किमान बाहेर पडायला जागा पाहिजे. आता एक विषय. दुसरा विषय, हे जमणारच नसेल समजा तर मग तुम्हाला पुनर्वसनाशिवाय पर्याय नाही. आणि पुनर्वसन म्हणजे घरं सोडून दुसरी जावं लागेल.
आम्ही तयार होणार.
सोपं काम सगळे ऐकत नाही, सगळे ऐकणार नाही. शेती असते, घरं असते, सगळे बांधले.
त्या रोडमुळे बाहेर निघू शकतो साहेब आपण.
तात्पुरता पर्यायी आहे तो.
रोड आहे.
कारण काय आहे, हे हे प्रसंग फार डेंजरस आहे आणि काही होऊ शकतं. तिचा प्रॉब्लेम थोडा त्याला काही इलाज नाही, त्याला इलाज नाही.
मेंढ्या नाल्याचे जर नाले वाढविले त्याच्यामुळं पाणी अडाले इकडे.
काय व्हायचं?
फुल उच्ची झाल्यामुळे माती पडली. पाच सहा फूट हे पाणी डायरेक्ट इकडे माराले. पाणी पहिले त्या रोडवर पलीकडे जाते. रोड उलटून जात गेलं पलीकड. आता रोड उलटून आले ते त्याने इकडे तुम्हाला
रस्ता वर झाला.
त्यासाठी आपल्याला नाला वाढील नंतर नुसतं पुढून तरी हे
पाच फूट उंच झाला साहेब.
नॅशनल हायवेचा
पहिलं पाणी निघून जातं.
पूल उंच झाला की रस्ता उंच होणारच ना. नाले बंद झाले.
पुलाची थोडीशी
एक दोन नाले वाढवला होता साहेब त्या पुलाचा.
साहेब दिला आपलं एक एक चुकलं, आपण पूलवर केला, पण मग ते जेवढा अप्रोच रोड केला तो उंच केल्यावर त्याला काहीतरी आउटलेट द्यावं लागेल ना.
वेंट द्यावं लागेल त्याला. रस्त्यातून पाणी खाली जात नाही, ते पाणी
हा, ते- ते इकडं
ते चूक होते लक्षात. हा प्रश्न गणपूरचा पण.